सर, माझ्या शिक्षकामध्ये, मी जो शिक्षक आहे त्या शिक्षकामध्ये मला जेवढा मान सन्मान आहे, मला जेवढा आनंद आहे, तेवढा मुख्याध्यापक पदावर मला गेल्यानंतर आनंद नाही. कारण मुख्याध्यापक पदावर गेल्यानंतर मला अध्यापनाचं काम करण्यासाठी वेळ कमी भेटतो आणि म्हणून मी त्या ठिकाणी मुख्याध्यापकाचं पद त्या ठिकाणी स्वीकारलं नाही. अशा प्रकारचा म्हणणारा या मराठवाड्यातला नव्ह, महाराष्ट्रातला नव्ह, भारतातला पहिला शिक्षक आहे. कारण प्रमोशनसाठी कोर्टामध्ये जातात, प्रमोशनसाठी वाद करतात, परंतु हा भास्कर हिरो अजिबात ते पद घेतलेला नाही. म्हणून मला या ठिकाणी पुन्हा असं सांगावं असं वाटतं की आम्हा सर्व तरुणाला लाजवेल अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. आजच्या या निरोप समारंभाच्या कार्यक्रमानिमित्त मला बाहेर एकानं विचारलं की भास्कर सरांचं आज कुठलं कार्यक्रम आहे, लग्नासारखा सोहळा या ठिकाणी दिसत आहे. खरोखरच सर, हे परमेश्वरानं, हे तुमच्या कुटुंबानं, हे तुमच्या सोळंकी परिवारानं तुम्हाला दिलेली ही फार मोठी देण आहे आणि म्हणूनच त्या देणचा तुम्ही फायदा या तळखेड नगरीमध्ये केलेला आहात. पुन्हा मी या ठिकाणी असं सांगू इच्छितो की गावकऱ्यांच्या वतीनं आमच्या भास्कर सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. राष्ट्रपतीचा पुरस्कार मिळाल्यापेक्षा सुद्धा सर हा सन्मान फार मोठा आहे, कारण गावकऱ्यांनी दिलेला सन्मान हा सर्वोच्च सन्मान मानला जातो. एवढंच मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. दुसरी बाब या ठिकाणी की भास्कर सरांचं आमचं आरोग्य यानंतरचं अशाच पद्धतीचं सुंदर जावं, त्यांच्या जीवनामध्ये सतत यशाचा नंदादीप सततरित्या तेवत राहो, त्यांच्या जीवनामध्ये सतत यशाचं मार्गक्रमण होत राहो, अशा प्रकारची सदिच्छा देतो. संयोजकांनी, मुख्याध्यापक साहेबांनी, या ग्रामस्थांनी या ठिकाणी भास्कर सरांविषयी दोन शब्द बोलण्याची मला परवानगी दिली. या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. विधानसभा सदस्य तथा निलंग्याचे आमदार माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्याकडून दादांना शुभेच्छा मिळालेल्या आहेत. त्याचं कमी वेळामध्ये मी वाचन या ठिकाणी करत आहे.